हा मोदक फाटलेला किंवा असा फुटलेला नाही आहे आणि हा मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा, छान सुंदर सुबक आणि अतिशय छान असा मोदक बनून तयार झालेला आहे. आणि ह्या तयार झालेल्या मोदकावर तुपाची धार टाकून आहा, हा मोदक खाण्यास किती मजा येते.
मोदक बनवण्याआधी आपण सारण बनवणार आहोत, त्यासाठी आपण 1 चमचा तूप घालून घेणार आहे. खोवलेलं खोबरं 2 वाटी मोजून या कारणाने घ्यायचं आहे की जो आपण यामध्ये गूळ टाकणार आहे तो सुद्धा आपण मोजून घेणार आहे आणि परफेक्ट प्रमाणात आपलं हे सारण बनणार आहे. खोवलेलं ओलं खोबरं आपल्याला 1 मिनिट परतून घ्यायचं आहे आणि या ओल्या खोबऱ्याच्या पाठीमागे जो भाग असतो ना तो मी काढलेला नाही आहे. तुम्हाला जर काढा वाटत असेल तर तुम्ही काढू शकता. ज्या वाटीने आपण ओलं खोबरं 2 वाटी टाकून घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी मी गूळ यामध्ये टाकून घेणार आहे. 2 वाटी खोवलेल्या खोबऱ्यासाठी 1 वाटी गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही अर्धी वाटी गूळ अजूनही वाढवून घेऊ शकता. आता हे चांगल्या प्रकारे आपण फिरवून घेऊयात मंद आचेवर. गूळ जसा जसा वितळत जातो तस तसं सारण थोडंसं पातळ होत जातं आणि हे सारण शिजण्यासाठी जवळजवळ 10 ते 12 मिनिट शिजून घ्यावं लागतं हे सारण आपल्याला. जवळजवळ 12 ते 13 मिनिट मंद आचेवर शिजल्यानंतर हे सारण छान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या सारणामध्ये मी 2 चम्मच खसखस हे मी भाजून घेतलेलं आहे ते टाकणार आहे आणि 1 चम्मच विलायची पूड टाकून चांगल्या प्रकारे फिरून घेणार आहे. हे सारण आपण गार करण्याला ठेवणार आहे. हे सारण तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी येथे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही आंबेमोहर तांदूळ सुद्धा घेऊ शकता किंवा राशनच्या तांदूळाने सुद्धा चांगल्या प्रकारचे मोदक बनवू शकतात. ज्या वाटीने आपण तांदळाची पिठी घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. दुधाला चांगली उकळी आलेली आहे. दूध आणि पाणी हे जे आपण उकळीसाठी ठेवलं होतं, आता यामध्ये ही जी आपण तांदळाची पिठी केलेली आहे ती आपल्याला चांगल्या प्रकारे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे आणि चांगलं फिरून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, अशा प्रकारे चांगल्या प्रकारे मी फिरून घेतलेली आहे आणि उकळ तुम्हाला दिसतच असेल. बघा किती चिकट इंद्रायणीचा बघा हा किती चिकटपणा जाणवत आहे.
आता ही उखळ आपल्याला एक 10 मिनिट गॅस बंद करून अशीच ठेवायची आहे. जवळजवळ 10 मिनिट झालेले आहेत आणि ही उखळ चांगली मी गरम गरम काढून घेतलेली आहे. आणि उखळ आपल्याला गरम असतानाच मॅशरच्या मदतीने किंवा हाताने वाटीने आपल्याला ही चांगली 10 मिनिट चांगली अशी मळून घ्यायची आहे. 5 मिनिट उखळ मळून झाल्यानंतर यावर 1 चम्मच तूप टाकून परत मी मळून घेणार आहे. आपली उखळ चांगली झाली की नाही झाली हे बघण्यासाठी असा एक गोळा घ्यायचा आणि हा गोळा असा फिरवल्यानंतर जेव्हा तुम्ही पारी करता तर या आजूबाजूची जर काठे फाटली तर असं समजायचं की आपली उखळ चांगली झालेली नाही आहे म्हणून. परंतु तुम्ही बघू शकता अतिशय चांगली पारी बनत आहे. आता मी सर्व मोदक वळून घेणार आहे उकडीचे.
हा मी येथे गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा मध्यभागी आपल्याला असा खोल करून घ्यायचा आहे आणि याचे जे काठ आहेत ना, हे काठ थोडेसे जाड ठेवायचे आणि मध्यभागी हा गोळा खोल करत जायचा आहे. ही पारी अशा प्रकारे खोल करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे पारी खोल करून घेतलेली आहे आणि हा जो साचा आहे यामध्ये मी तेल लावून घेतलेला आहे आणि पारी अशी अलगद यामध्ये टाकायची. बघा, सहज प्रकारे पारी यामध्ये चालली जात आहे. बघा, आणि कळ्या पाडण्यासाठी थोडंसं असं हलकंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे याला कळ्या चांगल्या पडतील. बघा, याला आकार छान येईल. आणि हलक्या हाताने या साच्यामधून बघा अशी करून बघा, हलक्या हाताने साच्यामधून अशी करून ही पारी काढून घ्यायची आहे. बघा किती छान कळ्या पडलेल्या आहेत या पारीला. यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे हा मोदक असा प्रेस करत जायचा आहे हळूहळू हळूहळू. अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर वर आपल्याला असा करून घ्यायचा आहे. छान मोदक तयार झालेला आहे. आणि या टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला सर्व कळ्या अशा छान वळून घ्यायच्या आहे आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. सर्व मोदक छान वळून घेतलेले आहे. आता हे मोदक आपण स्टीम करून घेऊया. सर्व मोदकावर आपण केसर लावून घेतलेला आहे. केसर लावणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर केसर लावायचे नसेल तर तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा लावू शकता. आणि आता हे मोदक आपण सर्व एक 10 मिनिट स्टीम करून घेणार आहे. बघा, सुंदर छान असे मोदक तयार झालेले आहे. सारणही यामध्ये भरगच्च भरलेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा आणि कसे झाले तुमचे मोदक हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.